येताना मला फार भीती वाटत होती, पाय कापतायत अजून. बोराटवाडीला घुसले, बोराटवाडीला घुसून मारायचं होतं, घराच्या पुढे उभा आहे. अच्छा, विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं होत असलेल्या या कोपरा सभेसाठी उपस्थित असलेले खटाव तालुक्याचे माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय डॉक्टर साहेब, सन्माननीय भंडार सर, सन्माननीय शिवाजीराव शिंदे, सन्माननीय रामभाऊ पाटील, सन्माननीय शशीभाऊ मोरे, सन्माननीय विपुल शहा, आमच्या वेणुताई, पत्रकार बंधू, मी सगळ्यांची माफी मागतो. टायमिंग दादा पाटील मागायत, पाटलांचं नाव घेतलं म्हणजे वांद्याचं काम करत आपलं. सगळ्यांची मी माफी मागेन. समोर उपस्थित असलेले आपण बंधू भगिनी, आमच्या लाडक्या बहिणी, सगळे एवढ्या मोठ्या संख्येने माणसं कुठून आणले डॉक्टर साहेब? मगाशी मी सभा बघितली एक, शरद पवारची सभा सुद्धा याला फिकी होती आणि ती दोन तालुक्यात आणलेली होती, दोन तालुक्यात राहिलेली बाजूच्या तालुक्यातनं, अकलूजातनं इकडे. इथं फक्त मायणी गटाचे आहेत. एवढ्या संख्येनं आपण उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनी, आज या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे आणि निवडणूक अंतिम टप्प्यात असताना वास्तविक पाहता डॉक्टर साहेब, निवडणुकीच्या ह्या प्रचार सभा नेमक्या का असतात? निवडणुकीमध्ये आपण प्रचार नेमका कशाचा करतो? या सगळ्याचा, अरे यार काय तुम्ही पण ते बंद कर यार, आधी राहिली 5 मिनिटं त्यात आहेत.
या प्रचाराचा सभा एवढ्यासाठी असतात की निवडणुकीला आपण उभं राहिलो आणि निवडणुकीला उभं राहत असताना तुम्ही कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवता. गेल्या उभं राहायच्या अगोदर तुम्ही असं कोणतं काम केलंय, ते काम तुम्ही उभं राहून सांगाल की आम्ही हे केलंय म्हणून आम्ही निवडणुकीला उभा आहे, म्हणून मला निवडून द्या आणि भविष्यात आम्ही काय करणार आहोत हे लोकांच्या समोर सांगायचं असतं आणि म्हणून मला मतं द्या. हा वास्तविक आता सभा घेण्यामागचा उद्देश असतो. 5 वर्षामध्ये तुम्ही काय केलं हा हिशोब ठेवा आणि पुढचे 5 वर्ष तुम्ही काय कराल हे लोकांना सांगा आणि याच्यासाठी हा प्रचार असतो. पण मी प्रचार बघितला, एकाही मुद्द्यावर चर्चा नाही, माण खटावच्या पाणी प्रश्नावर चर्चा नाही, माण खटावच्या पायाभूत सुविधावर चर्चा नाही, खटाव मानच्या MIDC चर्चा नाही, खटाव मान कशा दृष्टीने विकासाकडे नेला पाहिजे याची चर्चा नाही. आणि ह्या चर्चेच्या पलीकडे जाऊन हे चर्चा सगळी चर्चा बाजूला ठेवून, हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून ही निवडणूक वेगळ्या मुद्द्यावर न्यायची, जातीच्या पातीच्या आणि काहीच मुद्दा नाही म्हणून दहशतवाद, गुंडगिरी अशा वेगवेगळ्या मुद्द्यावर ही निवडणूक घेऊन जायची आणि मूळ सगळे मुद्दे बाजूला ठेवायचे. हे आजचं नाही डॉक्टर सर, हे गेल्या 50 वर्षापासून 60 वर्षापासून ट्रेनिंग घेऊन केलेलं काम आहे. आज माझा एवढा द्वेष करतात, आज जयकुमार गोरे एवढा द्वेष करतात, एवढा द्वेष करतात. सकाळी उठल्यापासून शिव्या, रात्री झोपेपर्यंत शिव्या, झोपेत शिव्या. माहिती नाही असं काय पाप केलंय मी. मी आमदार झालो, मी सामान्य कुटुंबातला आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी एका रेशनिंग दुकानदाराचा मुलगा आहे, मी संस्थानिक नाही, मी कारखानदार नाही. माझा बाप आमदार, खासदार, मंत्री नव्हता. ही माझी चूक आहे म्हणून माझा द्वेष करताय.
आपल्या सगळ्यांना मला सांगावं असं वाटतं, अरे हा जयकुमार गोरे 2009 साली आपल्याकडे आला, आपल्याला आशीर्वाद मागितले आणि आशीर्वाद मागताना या जनतेच्या दुःखासाठी मागितलं की गेल्या अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या माझी माती दुष्काळी माती आहे, इथं पाण्याचा प्रश्न आहे, पिढ्यानपिढ्याचं दुःख आहे, आमच्या कपाळावर शिक्का मारून टाकलाय की हे मान खटावचं आहे, हा दुष्काळी आहे. मान खटाव म्हणलं की या चेहऱ्यावर नकाशा होतो लोकांचा, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. तेव्हा मी पहिला मुद्दा घेतला होता, पहिला अजेंडा ठेवला होता की मला माझ्या मान खटावच्या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक पुसायचा आहे, मला माझ्या मातीतलं कॅनलचं पाणी वाहताना बघायचं आहे, मला माझ्या मातीमध्ये ऊसाची शेती झालेली बघायचं आहे, मला माझ्या मातीमध्ये कारखान्याचं धुराट पेटलेलं बघायचं आहे. हा संकल्प केला. या संकल्पावर एका साध्या कुटुंबातून आलेल्या मुलावर विश्वास ठेवला संकल्पावर जनतेनं मला आशीर्वाद दिले आणि 2009 साली मला पहिल्यांदा आमदार केलं आणि तेव्हापासून ह्या दुष्काळ मुक्तीच्या संघर्षाला सुरुवात झाली. याच्या सगळेजण आपण साक्षीदार आहात. प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक निवडणुकीला नवं उद्दिष्ट ठेवलं आणि नवं उद्दिष्ट पूर्तीच्या दृष्टीनं 5 वर्ष सपाटल्याप्रमाणे काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती केली. मग पुन्हा निवडणुकीच्या मैदानात आलो. पहिल्या निवडणुकीत सांगितलं उरमोडीचं पाणी आणेन, नाही आणलं तर राजीनामा देईन. तेव्हा अनेकांनी माझी खिल्ली उडवली, चेष्टा केली, म्हणजे हे आमदार होणारच नाही तर राजीनामा कशाचा देणार आहे? तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने आमदार झालो, उरमोडीचं पाणी आणलं, ते पाणी लोकांच्या शेतकऱ्यांच्या शेताबांधापर्यंत पोहोचलं, ऊसाची शेती झाली, ते पाणी मान नदीमधनं मान तालुक्यामध्ये गेलं, म्हसवडपर्यंत ते पाणी पोहोचलं, त्या भागात ऊसाची शेती झाली. 5 वर्षामध्ये जवळजवळ 50-55 गावांना ते पाणी पोहोचलं, त्या गावामध्ये ऊसाची शेती झाली. दुसऱ्या पंचवार्षिकला उद्दिष्ट ठेवलं, तारीचं उद्दिष्ट ठेवलं, उरमोडीचं राहिलेलं काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवलं, जे गटापूरचं काम पुढे न्यायचं म्हणून ते उद्दिष्ट ठेवलं, ते कामं आपण पुढे नेली. मागची निवडणूक लढताना पुन्हा पुन्हा उद्दिष्ट ठेवलं होतं की जिहे गटापूरचं पाणी माझ्या मतदारसंघात आल्याशिवाय पुन्हा निवडणुकीला उभा राहणार नाही. आणि कुकुडवाड मायणीसह या 32, तेव्हाची 32 आताची 52 या गावांना पाणी दिल्याशिवाय, पाण्याचं योजनेचं भूमिपूजन केल्याशिवाय मी निवडणुकीला उभा राहणार नाही.
जे गटापुरतं पाणी आणलं, आंधळीमध्ये पाण्याचं पूजन केलं, येरा मान नदीमध्ये पाणी वाहत आहे. आणि त्याच वेळी या आमच्या मायणीच्या भागाच्या दृष्टीने ऐतिहासिक क्षण आहे. पिढ्यानपिढ्याचं दुःख, पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ. कोण 50 वर्ष म्हणायचं, कोण 60 वर्ष म्हणायचं, पण 60 वर्षापूर्वी पाणी होतं. पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ होता आणि ह्या पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ हटवण्याचा संकल्प डॉक्टर साहेब आपण प्रचंड संघर्ष केला. बाकी कुठल्या मुद्द्यावर आमची एकी नव्हती, पण एका मुद्द्यावर होती की पाण्यासाठी डॉक्टरांनी संघर्ष केला, पाण्यासाठी जयकुमार गोरे संघर्ष करत होता. आणि तो संघर्ष आम्ही पुढे नेला. कुठलंही पाणी उपलब्ध नसताना या भागाला पाणी उपलब्ध केलं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार या निमित्तानं आपल्या सगळ्यांनी मानलं पाहिजे. एकदा टाळ्या वाजवून त्यांचे आभार माना. नसणारं पाणी उपलब्ध केलं, टेंडर काढलं, टेंडर झालं, भूमिपूजन झालं आणि भूमिपूजन होऊन आता प्रत्यक्षात त्या योजनेच्या कामाला सुरुवात झाली. दिलेला शब्द जयकुमार गोरेनं पाळला आणि मग निवडणुकीचा अर्ज भरला, मग निवडणुकीच्या मैदानात आलो. प्रत्येक वेळी हे उद्दिष्ट ठेवून काम केलं, झपाटल्याप्रमाणे 24 तास 24/7 काम केलं. आणि आता माझा द्वेष करता का द्वेष करता? डॉक्टर साहेब, हे जे पीक आहे ना त्याला आता निघत नाही, मुळं अशी अशी मोठी झालेली आहेत, हे पीक आता निघत नाही आहे. याला कारण कोण आहे? कोण कारण आहे? तुम्ही जर या मायणी कुकुडवाडच्या 52 गावं आताची तेव्हाची 16-32 गावं जर पाणी दिलं असतं, तुम्ही उरमोडीचं पाणी आणलं असतं, तुम्ही जे कटापूर केलं असतं, तुम्ही इथं दळणवळणाची साधनं उभी केली असती, तुम्ही या भागातल्या शेतकऱ्यांच्या हितामध्ये ऊस लावला असता आणि तुम्ही या लोकांचा विकास केला असता, या लोकांना सन्मानानं वागवलं असतं, कशाला हे जयकुमार गोरे नावाचं पीक आलं असतं? आता घ्या, आता घ्या. अरे 15 वर्ष मी आमदार आहे, 5 वर्ष आमदार असला तर माणसं सोडून जातात ना ते. 5 वर्ष आमदार असला तर ह्यो कमी झाला, तो कमी झाला, तो कमी झाला. 10 वर्ष झाल्यावर आणखी कमी होत आहे. 15 वर्षांनी झाल्यावर तर आता म्हणतात त्याची पालखी झाली. 15 वर्ष माझ्या विधानसभेला झाली, 15 वर्ष काम करतोय, लोकांचा विश्वास संपादन केला, लोकांच्या सोबत काम केलं, रात्रंदिवस मेहनत केली. आज 15 वर्षानंतर पुन्हा उमेदवार झालो, एकही माणूस माझ्यापासून गेला नाही. माझ्याकडे येणाऱ्या लोकांचा लोंढा अजूनही वाहतो. आजही आपण बघता जिकडे जाईल तिकडे लोकांचा लोंढा माझ्या पाठी असतो. याला कारण आहे मी लोकांची सेवा करतो, 24 तास काम करतो. आज आपण बघता या गावाच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका घेत असताना, या भागाच्या विकासाची भूमिका घेत असताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
का अजून मायणीला पाणी नव्हतं? का या भागात आजही रस्त्याची समस्या होती? कायम राजकारण राजकारण करायचं. डॉक्टर साहेब, विकासाचा काही संबंध नाही, फक्त राजकारण. प्रत्येक गोष्टीत राजकारण सोडायचं, अडवायचं जिरवायचं. आणि इथं तर नवीनच पद्धत आहे. मी अलीकडे असली पद्धत कुठं बघितलं डॉक्टर साहेब? लगीन कुणाचं, पाहुणा कोण, सासू कोण, सून कोण, सगळी वेगळी. आणि वाजंत्रीच स्टेजवर सारखं काम कुणाचं संबंध नाही. नारळ पुढे ऍक्शन करून, म्हणजे 3 बोटानं का 5 बोटानं काय अशी ऍक्शन घेऊन फोटो काढायला, म्हणजे वस्तू बी ऍक्शन मध्येच. काम कुणाचं आहे, कुणाचं काम आहे, कुणाचा नारळ फोडताय? इकडं आलं की माझंच. डॉक्टर साहेब, थोडंसं दुर्लक्ष झालं होतं माझं, चूक झालेलीच आहे माझी, झाली माझी चूक. आजपर्यंत नाही केलं काय चुकीचं, पण आता बोराटवाडीवर गेलाय. जयकुमार गोरे किसी के रास्ते में जाता नहीं है, जो अपने रास्ते में आता है उसे छोड़ता नहीं. अपना फंडा क्लियर, अपना फंडा क्लियर. बोराटवाडीला येताना शिखर अडकूनच यायचं, तसं नाही यायचं. भले भले दमले बोराटवाडीला बघून, काय बोलतो हा, त्याचा दोष नव्हता डॉक्टर साहेब. अख्ख्या निवडणुकीतच नाव कोणी घेतलं नाही, चौकशी सुद्धा केली नाही, चिल्लर म्हणून सुद्धा गिनला नाही. चिल्लर सुद्धा म्हणजे असते ना नाणं, काय म्हणतात त्याला, चिल्लरच म्हणतात ना, चिल्लर सुद्धा चवली पावली सुद्धा वाजली नाही, कुणीच विचारलं नाही. म्हणून आता कुणीतरी नाव घेईल म्हणून ते बोलले. बोलताना असं कशाला यार, तुला दुसरी दुसरी भेटली असेल बाबा, माझ्या नको नादाला लागू. हे अजून कुणाला कळालं नाही, नाही कळालं कुणाला अजून. एवढं सोपं असतं तर कधीच मोडून टाकलं असतं कुणी पण. पण असा बाकीचा विषय जाऊ दे डॉक्टर साहेब, पण मला या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगायचं, हे निवडणूक ही विकासावर विचारावर निवडणूक असली पाहिजे, उद्दिष्टावर निवडणूक असली पाहिजे. का लढतोय हे माहिती असलं पाहिजे. आता माझा सवाल आहे, मी निवडणूक का लढतोय? हे 52 गावाचं पाणी योजना कंप्लीट करायचं आहे. मी निवडणूक का लढतोय? 21 गावं राहिलेत, औंधची 21 गावं आहेत, त्या औंधच्या 21 गावांना पाणी द्यायचं आहे. म्हसवडला MIDC उभी करायची आहे.
शिक्षण संस्था उभ्या करायच्या, म्हणून मी निवडणूक लढतोय. तुम्ही निवडणूक का लढताय? मला डॉक्टर साहेब अजून कोण निवडणूक लढतंय मला कळेना झाले. म्हणजे कसली निवडणूक? 20 जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 2 महिना उमेदवारीसाठी कळवण चालली होती. भाद्रपद महिन्यातली कळवण बघितली ना, तशी कळवण 2 महिना उमेदवारीसाठी कळवण. काय स्वाभिमान सांगता, आता स्वाभिमानाच्या अस्मितेच्या गप्पा टाकतात. अरे मला एक सांगा, आमदारकी कुठली? आमदारकी सांगा कुठली? माण खटावची. मतदार कुठला? आमदार होणार कुठला? आणि तिकीट मागायला कुठं? तिकीट मागायला बारामतीला. लोटांगण घालत होते तिकिटासाठी. तिकडं फलटणात गेले, फलटणचं तर ते खुर्ची बसतात आणि ही गडी खाली पोत्या असतात, पोत्या बसतात खाली. आणि महाराज तिकीट, महाराज तिकीट, बाबा लगीन, बाबा लगीन. त्या बाबा लगीन म्हणतो त्याला बी लाज आहे, पण यांना लाज नाही. खटाव माणसा स्वाभिमान अस्मिता सांगता. अरे पाय गड्या तिकिटासाठी पाय चाटता. अरे तुमच्या पुढे उभे राहिलेला ह्या भूमीचा सुपुत्र 24 तास काम केला, लोकांचा विश्वास संपादन केला, पक्षाचा विश्वास संपादन केला, माझ्या नेत्याचा विश्वास संपादन केला. 3 टर्म झाल्या, कधी तिकीट मागायला कुणाकडे गेला नाही. पक्षाने माझा सन्मान केला. पक्षाची पहिली यादी जाहीर झाली, माण खटावचा आमदार, माण खटावचा सुपुत्र जयकुमार गोरेचं नाव त्या यादीत होतं. हा स्वाभिमान, ही अस्मिता आहे, हा सन्मान आहे, त्यांचा सन्मान. आणि हे सन्मानाच्या गप्पा मारतात. काय अवस्था आहे बघा. निवडणूक का लढतंय? परवा सिद्धेश्वर कुरोलीत सभा घेतली. मला वाटलं काय अजेंडा असेल का त्यांच्याकडे. आता काय ते सांगतील की आम्ही चांद लाएंगे, तारे लाएंगे आणि काय सांगतील ना काहीतरी. किमान ते तरी म्हणायचं बाबा आम्ही चांद बाबा खाली आणणार आहे, मला सारखं वर जायला लागतं, मीच खाली आणतो. काहीतरी सांगायला लागेल ना आम्ही काय करणार आहे. काही नाही हो, काही नाही. फक्त काय झालं, बारामतीतनं कधी चावी देऊन आलं होतं. बारामतीच्या चावीवर फलटणच्या चावी चालतात कधी.
थांबा 2 मिनिटं. बारामतीच्या फलटणच्या चावीवर चालतात, तुम्हाला माहिती आहे ना गाडी? माझ्या बहिणीला माहिती आहे का चावी गाडी माहिती आहे ना? लहान मुलाला गाडी येते ना, ती चावी जेवढी टाईट करेल तेवढी फिरते आणि चावीचा ताण जसा कमी येईल तसा coat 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 फट, असंच आहे त्यांचं. काही नाही हो, चावी जेवढी दिली ना तेवढंच बोलतात. सभेच्या आधी गरम करूनच पाठवलं चावी देऊन. ही सगळी परिस्थिती काय, ही स्वतःच्या जीवावर चालत नाही. एकदा बैठक चालू होती, म्हणे उमेदवारी आणि चर्चा होती ना, जयंत पाटील म्हणले आपण एक काम करू, तुम्ही सगळे बाजूला राहू द्या आणि तुम्ही नाव घेत नाही ह्याला तिकीट देऊ आपण. गडी काय म्हणला असं? मी रामराजेंना विचारतो, तर काय काय विचारणार रामराजेशी, काय स्वाभिमान असते. म्हणून मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. आम्ही उद्दिष्ट ठेवून निवडणुकीत आहे. मान खटावचा सन्मान या सुपुत्रानं कायम वाढवला, कधी कमी केला नाही. आजपर्यंत मान खटावची जिल्ह्यातली किंमत, राज्यातली किंमत तुम्हाला सगळ्यांना माहिती होती. आजची मान खटावची किंमत राज्याची तुम्हाला माहिती आहे. अरे हे आमदारकीचं तिकीट मागायला फिरत होते आणि आमदारकीचं तिकीट मागायला लोक मानमध्ये येत होते. हा फरक आहे. गर्वानं नाही बोलत आहे. पक्षात विश्वास संपादन केलाय, लोकांचा विश्वास संपादन केलाय, प्रचंड मेहनत घेऊन इथपर्यंत पोहोचलोय. कधी बैमानी केली नाही कुणाशी. बैमानीचं ट्रेनिंग इथंच घ्यायला पाहिजे. तेव्हा आज माझा इथून सवाल तुम्हाला आहे, जो उमेदवार पुढे उभा राहिलाय त्याला माझा सवाल आहे, तुम्ही मला एवढंच सांगा, तुम्ही उभं का राहिलाय, तुमचा निवडणुकीचा अजेंडा काय, 5 वर्षात मागचं केलेलं काम सांगा आणि पुढं काय करणार आहे तेवढंच सांगा. बाकी जाऊ द्या, तुम्ही खटाव तालुक्यातली सगळी 87 गावाची नावं सांगा. मी जबाबदारीने बोलतोय, 87 गावाची नावं सांगायची खटावची, मानचं तर सोडूनच द्या हो, मानचं तर सोडूनच द्या, पण 87 गावातली एकही वाडी वस्ती अशी नाही जिथं जयकुमार गोरेचं काम पोचलं नाही. एक वाडी वस्ती दाखव, एक वाडी वस्ती, हे जयकुमार गोरेचं काम नाही. म्हणजे बिना अजेंडाची माणसं समोर येतात. आणि आपल्या लोकांनाही माझी विनंती आहे, उमेदवार कसा असावा, मत कुणाला द्यावं, हे सुद्धा विचार केला पाहिजे आपण सगळ्यांनी, का नाही? उमेदवार कसा असावा तुम्ही सांगा बरं बाबा.
कसा असा उमेदवार? म्हणे मी BSc agree आहे, मी सुसंस्कृत आहे, बिलकुल सुसंस्कृत आहे. BSc agree शिक्षण घेतो, तेव्हा शेतीविषयक अभ्यास करतो, शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, शेतीविषयी संशोधन केलं पाहिजे, त्यातून शेती सुधारली पाहिजे. हा बहादर असलं शिक्षण घेऊन आला ना, शेतकऱ्यांचा काटा मारायला लागला. काटा मारायचं ट्रेनिंग आहे, पण काटा मारला ती मारला, शेतकऱ्याचा गळा कापला आणि तो काटा मारतो हे कामगाराला कळालं, कामगाराला मारला. सुसंस्कृत आहे, काही नाही, फक्त ऊसाची चोरी करतो, एखादा दुसरा खून करतो, बाकी नाही. सुसंस्कृत आहे, बिलकुल सुसंस्कृत आहे, काहीच करत नाही. बाकी काय करत नाही, फक्त दुपारी 2 वाजला की सुरुवात करतो, बाकी काही नाही करत आहे. बिलकुल सुसंस्कृत आहे, बिलकुल. 2 वाजल्या की फक्त चंद्रयान काढतो आणि आपला कामाला लागतो. परवा दिवशी म्हणला, हो मी चंद्रयानावर जातो. तुझं मागे एकदा मला म्हणला, काय तुमच्या बापाची पितोय का? म्हणलं माझा बाप तुला देणारच नाही. आणि तू पे ना, आम्ही का नाही म्हणले, तू पे बाबा, नाही ते गटरात पड जाऊन तिकडे, आम्हाला काय करायचं? लोकांना नको पाजू, पिढ्या खराब करू नको, येणारी पिढी बर्बाद करू नकोस. छोटंसं आमचं म्हणणं आहे. तर मी या निमित्तानं त्यांना एवढंच सांगणार आहे, काय मेरिट आहे तुमच्याकडे, काय आदर्श घ्यायचा तुमचा. पुढे यायचं अजून. काय मेरिट सांगा तुमचं, मेरिट सांगा तुमचं, काय कुठला गुण आहे सांगा. निर्व्यसनी असावा. तुमच्या समोर उभा राहिलेला जयकुमार गोरे, सुपारीच्या खंडाचं व्यसन सांगू दे 15 दिवसात कुणी, 15 वर्षात की हे तंबाखू खातंय, मावा खातंय, गुटखा खातंय, काय सांगू दे कुणी सांगू. अरे माझ्या गाडी जवळ तर येतच नाही टाकलेला गडी. अगदी तंबाखू खाल्लेला गडी जरी माझ्या गाडीत बसला ना, गाडीत बसला, त्याची हिंमत नाही काच खाली घेऊन थुकायची. तंबाखू आत जाईल पण बाहेर नाही येणार. आणि ही भीती नाही, ही शिस्त आहे जीवनाची, ही शिस्त आहे जीवनाची, भीती नाही. 5:30 वाजता उठतो जयकुमार गोरे, 5:30 वाजता, आणि 6:30 वाजता जिममध्ये असतो, 1.5 तास व्यायाम करतो. इथं आलेल्या जवळजवळ 70% लोकांनी बघितलं, अंगावर माझा घाम गळत असतो, मी खाली येतो, अख्खा टी शर्ट भिजलेला असतो. मी लोकांच्या येऊन लोकांचं काम समस्या ऐकतो, सोडवतो, आणि सगळ्या समस्या सोडवून लोकांचं काम झाल्यावर मी आत जातो. अनेक मुलं मला भेटायला येतात, माझ्या अंगावरचा डॉक्टर साहेब घाम गळताना बघतात, भिजलेला टी शर्ट बघतात, त्याच्यातून व्यायाम करण्याची प्रेरणा घेतात. आणि आम्हाला बी आमदारासारखा व्यायाम केला पाहिजे असं वाटतं, कारण एवढं काम असताना हा आमदार व्यायाम करतोय, आपण तर मोकळंच आहे, आपण केलं पाहिजे असं लोकांना वाटायला लागतं. अनेक लोकांनी सकाळी मॉर्निंग वॉक चालू केलं मला बघून. हा आदर्श लोक आपला घेतात. गुटखा खात नाही, मावा खात नाही, काही नाही.
यांच्याकडून काय आदर्श घेणार? काय आदर्श घेणार? हा गडी टाकतो, ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे. हा गडी जुगार खेळतो. डॉक्टर साहेब पळशीमध्ये ग्रंथालय बांधलंय, जबाबदारीने बोलतोय, माझ्यावर डिफॉर्मेशन दाखल कर म्हणा त्याला. पळशीमध्ये ग्रंथालय बांधलं, गावात एक ग्रंथालय आणलं, ह्या बहादरानं शेतात फार्म हाऊसवर बांधलं आणि तिथं दारू प्यायचा आणि जुगार खेळायचा अड्डा चालू होतो. सगळ्या पार्ट्या त्या ग्रंथालयात त्या इमारतीमध्ये होतात. जुगार हा बादर मटका बी खेळतो. 94ची डबल लागली त्याला एकदा, खरं सांगतो, 94ची डबल. त्यांना विचारा, तुमच्या गावात आता माझे गेल्यावर उत्तर पूजा घ्यायला येईल तिथे, आल्यावर त्याला खालनं परत एवढंच म्हणा, साहेब 94ची डबल. 94 लाख रुपये मटका लागला होता. तासगावचा एजंट होता. एजंटचं नाव सांगू का? ते विचारा. कुठला सर्वगुण संपन्न उमेदवार आहे बघा आता, सर्वगुण संपन्न आहे, काय अडचण नाही. का म्हणतो निवडणुकीत उभा राहिला नाही, 52 गावाला पाणी देण्यासाठी नाही, त्याचा काय संबंध नाही, 52 गावाला नाही पाणी द्यायचं, जे कटापूरचं काम करायला नाही, MIDC उभी करायला नाही. म्हणजे 2019 साली 29 साली खटाव तालुका वेगळा होणार आहे आणि खटाव तालुका वेगळा झाल्यावर नुकत्याच माझ्या कन्याचं लग्न झालंय, ती माझी बहीण आहे पण तिचं लग्न झालंय आणि नवीन जावई आलाय. आत्ता या निवडणुकीत मी उभा राहतोय आणि मला माहिती आहे माझा पराभव होणार आहे, माझा पराभव होणार आहे, पण तरी पण मी उभा राहतो, कारण मला 29ला जावयाला आमदार करायचंय, त्याच्यासाठी ग्राउंड तयार करायचं. मला काय करायचंय? ग्राउंड तयार करायचंय, म्हणून मी निवडणूक लढतोय. किती महान जावई, असा महान सासरा आहे, असा सासरा बघितलाय कोणी कधी? पण जावई किती नशीबवान आहे, निवडणुकीत पडून पैसे घालून पण जावयासाठी वाट तयार करणार एकमेव हे उद्दिष्ट. आणि मी जबाबदारी सांगतो आता सर, अनेक तुमच्यासारख्या लोकांना माहिती आहे असं सगळं, हा खरं आहे का खोटं आहे अनेकांना.
हे उद्दिष्ट जर असेल की जावयाला आमदार करायचं म्हणून मी उभा आहे, काय मिळवणार तुम्ही यातनं? काय होणार आहे त्यातनं? म्हणून आपल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे की आपण समोर उद्दिष्ट ठेवून निवडणूक लढली पाहिजे आणि आपण ज्या उमेदवाराला मत देतो त्या उमेदवाराची पात्रता तपासली पाहिजे. आणि माझी पात्रता नसेल तर मलाही तुम्ही सोडलं नाही पाहिजे, मलाही मत नाही दिलं पाहिजे. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, ही निवडणूक आता खूप अंतिम टप्प्यात आहे, बाकी सगळं जाऊ द्या, पण या निवडणुकीमध्ये आपल्याला अजून खूप या तालुक्याला पुढे घेऊन जायचं आहे. माझा संकल्प आहे 52 गावाला पाणी देऊन इतर ऊसाची शेती झाली पाहिजे. 21 गावं, औंधच्या 21 गावाचा पाण्याचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. MIDC आपल्याला उभी करायची आहे. आणि हे सगळं उभं करत असताना पायाभूत सुविधा, आत्ता कुठं आम्ही पायाभूत सुविधा संपूर्ण करत आलोय, पूर्ण करत आलोय. या मान खटावला आम्हाला जगाच्या स्पर्धेसाठी तयार करायचं आहे. इथून पुढं आमचा खटाव मानला कोणी दुष्काळी म्हणला नाही पाहिजे, कोणी मागासलेला म्हणला नाही पाहिजे. असा स्वाभिमानी मान खटाव उभा करायचा संकल्प घेऊन जयकुमार गोरे मैदानात आहे. म्हणून माझी विनंती आहे, 24/7 15 वर्ष आपली सेवा केली, एक गोष्ट चुकली असली तर कान धरा, तुमची शिक्षा घ्यायला तयार आहे. पण मी माझा मेरिटनं काम करत असताना माझी आपल्याला नम्र विनंती आहे, आपल्या सगळ्याचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. 24 तारखेला, 20 तारखेला कमळ चिन्हापुढचं बटन दाबा आणि मला पुन्हा एकदा सन्मानाने विधानसभेत पाठवण्याची भूमिका आपण घ्यावी. बोलण्यासारखं लाडक्या बहिणींना खूप आहे, लाडक्या बहिणींना सांगणं आहे, बहिणीनो भावाचं सरकार आणा. आता 2100 रुपये झाले, 5 वर्षाचं 1.25 लाख, 1000 घेऊन तर कोणतरी येईल आणि गडबड होईल. सावत्र भावाची सत्ता आली की 1.25 लाख गेलं. काळजी आपण घ्यावी एवढी विनंती करतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.